बिट्टूला जेव्हापासून समजायला लागलं ना तेव्हापासून बिट्टूला डॉग आणि कॅट खूप आवडतात. आता तिला एक डॉग दिसला, लगेच त्याच्या मागे धावत गेली. मी म्हटलं जाऊ नको, चावेल तुला. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर एकदम मजेतच असाल. तर इथे माझं सुरू आहे स्किन केअर करणं. आज मला ना तुमच्याशी एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे, ते म्हणजे काम. खरं तर मी जेव्हा इंस्टाग्रामवरती व्हिडिओ टाकते माझ्या जाऊसोबतचे, त्यावेळेस माझ्या जाऊ काम करत असतात आणि मी व्हिडिओ बनवते. त्यावेळेस लोकांना काय वाटते ना की माझी जाऊच काम करते, आणि ज्यावेळेस मी मिनी ब्लॉग टाकते आणि ब्लॉग टाकते त्यावेळेस काही की मीच काम करते, त्या मस्त आराम करतात. तर असा काहीच प्रकार नाही. आम्ही ऑलरेडी आमचे कामं वाटून घेतलेली आहेत. कारण घरातली कामं करणं प्लस त्यावर मला इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक यावर देखील काम करावं लागतं. त्यासोबतच मुलांनाही देखील बघावं लागतं. तर एवढं हे माझ्याकडून एकीकडून शक्य नसते आणि माझ्या जाऊ कधीच माझ्यावर काम बघत नाही खरं, आणि मी माझं कोणतं काम त्यांच्यावर बघत नाही. जेव्हा त्यांना सकाळी ड्युटीवर जायचं असते त्या टायमिंगला त्यांच्याकडून जेवढं काम होते ते तेवढं काम करून जातात. त्यानंतर राहिलेलं काम असते ते मी करते. ड्युटीला जाण्याआधी इथे जाऊन पीठ आणि भात सुद्धा टाकून दिला होता. बस आता मला चपात्या करायच्या होत्या. पटकन चपात्या केल्या आणि गेली बिट्टूला घ्यायला. तर बिट्टू दिसले हे दोन डॉग. मग काय माझा हात सोडून लगेच धावत त्यांच्याकडे गेली. मी तिला घाबरून दिलं की बिट्टू त्यांच्याकडे अजिबात जाऊ नको, ते तुला चावतील आणि तुला खूप सारे इंजेक्शन लावतील म्हणून. मग ती लांब पळाली. आम्ही जिथून येतो तिथे ना दुकान सुद्धा आहे. मग का बिट्टूचा हट्ट सुरू झाला की मला मम्मी लॉलीपॉप पाहिजे. मी तिला दुसऱ्या गोष्टीमध्ये गुंतवत होती जेणेकरून तिने ते मला लॉलीपॉप मागितलं नाही पाहिजे. पण मुलं तर मुलं, त्यांचं लक्ष लॉलीपॉपकडेच. पाच मिनिटं दुकानाजवळच आम्ही गोल गोल फिरलं. त्यानंतर शेवटी मला तिला लॉलीपॉप घेऊन द्यावंच लागलं. घरी आल्याबरोबर माझं पहिला तर मी किचनमध्ये आली, कारण की जेव्हा मी चपात्या केल्या त्यावेळेस लगभग बिट्टूचा टायमिंग झाला होता स्कूलचा, म्हणून मी हे किचन पुसायचं राहू दिला आणि तिला घ्यायला गेली आधी. मग आल्याबरोबर तिला पहिला लॉलीपॉप काढून दिला. त्यानंतर मी वटा साफ करायला घेतला. त्यासोबत भाज्याचे जे भांडे होते ते देखील मी रिकामे करून घासायला टाकून दिले, कारण की थोड्या वेळाने बाई येणारच. रोज सकाळी मी या आशेने उठते की जे किचनचं काम आहे माझं लवकर आवरल्या जाईल आणि मी दुसरं माझं जे काम आहे ते करेल. पण काय झालं ना, आज सकाळी लवकर उठूनही मला जो शेवटी स्वयंपाकाला वेळ झाला आणि जाऊ निघून गेल्यामुळे वटा पुसायचं काम देखील माझ्यावर आलं, जे मला अजिबात आवडत नाही. माझ्या माहेरामध्ये आमची फॅमिली छोटी होती आणि लग्न झाल्यानंतर इथे माझी मोठी फॅमिली, आणि छोट्या फॅमिली मोठ्या फॅमिलीमध्ये जरा फरकच पडतो. छोट्या फॅमिलीमध्ये कामही कमी असतात आणि मोठ्या फॅमिलीमध्ये काम जास्त असतात. आणि मी अशी व्यक्ती होती जिने अजिबातही जास्त कामं केलेले नव्हते, पण इथे आल्यानंतर मी हळूहळू सर्व शिकली.
दोन फ्रीज आहे माझं.
हे फ्रीज आहे का तुझं?
हो.
वा रे वा, हे फ्रीज आहे आमचं.
हे बघ, हे छोटा फ्रीज आहे. हे आमचं कपाट आहे.
हां, ओके.
हे आमचं आमचं हे आहे एक, हे आहे फ्रीज.
हां, हम्म.
हे दु-
ओ पडलं काहीतरी.
हे फ्रीज आहे छोटा, हे मोठा फ्रीज आहे. हे पण मोठा मोठा फ्रीज.
हे छोटं फ्रीज आहे आणि हे मोठं फ्रीज आहे कपाट. आता बंद करा फ्रीज, जास्त वेळ उघडं नाही ठेवायचं. तर ही आहे माझी आजची प्लेट. मस्त शोलेची भाजी, पत्तागोबी आणि ही आहे शेवची चटणी, बटाट्याची चटणी.
पडली ना? अरे अरे अरे, स्वतः सांडवलेल्या पाण्यावर पडली ना, म्हणून असं पाणी सांडवायचं नाही. बस. एवढी पाण्याची आवड आहे तिला. बाहेर आमची कॅन ठेवलेली असते पिण्याच्या पाण्याची, तिने ना ते पाणी चालू केलं आणि नंतर तिला तिकडेच काहीतरी काम होतं, तिकडे गेली आणि पाय स्लिप झाला, एवढी जोरात पडली, पूर्ण खूप लागलं तिला, खूप रडत सुद्धा होती. मग मी तिला समजून सांगितलं की बेटा पाणी सांडवायचं नाही. त्यानंतर म्हणाली हो गं मम्मी, मी पाणी सांडवलं ना म्हणून पडली, आता मी कधीच सांडवणार नाही. कसं आहे ना, मुलांसोबत प्रेमाने बोललो आपण, प्रेमाने त्यांना समजून सांगितलं तर खरंच त्या गोष्टी त्यांना समजतात, म्हणजे त्यांच्या चुका त्यांना लगेच कळतात. पाच दहा मिनटं मग मी तिला जवळ घेतलं, प्रेमाने समजावून सांगितलं, मग शांत बसली. घरातली ड्युटी संपली, आता ड्युटी सुरू झाली आहे माझी, ती म्हणजे व्हिडिओ बनवायची. जोपर्यंत माझे घरातले सर्व कामं होत नाही ना तोपर्यंत मी हे कामं करतच नाही, म्हणजे माझे व्हिडिओ बनवायचे, कारण की खूप वेळ जातो त्यामध्ये, तयारी करा, त्यानंतर व्हिडिओ बनवा. आणि हे काम मी त्याच वेळेस करते ज्यावेळेस माझे जे कामं आहेत घरातले ते लवकर होतात. जर का थोडं लेट झाले कामं तर मी अजिबातच ते व्हिडिओ बनवायचं काम करत नाही, कारण की त्यानंतर मला बरीच कामं असतात. कामं म्हणजे व्हिडिओ एडिट करायचे असते, त्यासोबत बिट्टूला सुद्धा जेवण भरवायचं असते, ट्युशनला सोडून द्या, तयारी करून द्या, इंस्टाग्रामवर व्हिडिओ पोस्ट करा, त्यासोबतच फेसबुकवर देखील व्हिडिओ पोस्ट करा आणि इंस्टाग्रामवर, आणि एडिटही करा, त्यामध्येच माझा भरपूर वेळ जातो. बोलता बोलता आता जे मला व्हिडिओ बनवायचे ते कपडे मी काढून घेतलेत. जे काम मला रात्रीच करायचं होतं, म्हणजे जे पॅकेजिंगमध्ये येतात ते पॅकेजिंगमधून मी आदल्या दिवशी काढून घेते आणि दुसऱ्या दिवशी मग त्याचे व्हिडिओ बनवते, म्हणजे जेणेकरून माझा वेळ वाचेल. आज मला तीन ड्रेसचाच व्हिडिओ बनवायचा होता, त्यामुळे जास्त वेळ लागला नाही, पटकन व्हिडिओ बनवले. त्यानंतर बिट्टूला जेवण भरवलं, तिला जायचं होतं आता ट्युशनला. मीनू सुद्धा आली होती, पण एक ट्रेंडिंग व्हिडिओ बनवायचा होता म्हणून तिच्यासोबत एक ट्रेंडिंग व्हिडिओ बनवला. त्यानंतर ती देखील जेवायला बसली. जात नाही का ड्युटीला?
भात घेतला काय?
परत जा, परत जा ड्युटीला. माझं कसं झालंय ना, माझ्या जाऊ ड्युटीला गेल्या तरी मला प्रॉब्लेम आणि नाही गेल्या तरी मला प्रॉब्लेम, विनाकारण त्यांना त्रास देत राहायचं. चार पाच दिवस झाले आम्ही अजिबातच ट्युशनला जात नाही आहे आणि खूप रडणं पडणं सुरू असते. आज ती जावं म्हणून मीनूने तिला लॉलीपॉपसुद्धा दिला आणि तेच दाखवायला ती इथे आली आहे की बघ लॅपटॉपही चालत आहे ते का. आता पुढे गंमत बघा. लॅपटॉप घेऊन घेऊ मी मोबाईलपेक्षा? हा कैसा लगा मेरा मजाक?
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
हिम्मत शेंडी उभी केली आहे माझी, म्हणजे माझे केस करून काहीच उपयोग नसतो, अशी तयारी होते माझी.
आता मी थोडासा बाल टाकते, असं सुद्धा आईस कोस कर,
आईज क्लोज नाही करत मी, आईज क्लोज करते.
आईस कोस कर.
हम्म.
अब मैं यहाँ पे मिर्ची पाउडर टाक और आईस कर.
अब साबुन टाकती हूँ तो
कुछ मत टाको मेरे डोळे में.
लाल केली वर घे बरं.
थांब थांब, दादूला सांगते, थांब.
दोन वेळा पाहिलं तिनं.
आता दादूला सांगते, थांब थांब. कधी कधी मला असं वाटते मी केसच विंचरते का, की विंचरते तर विंचरते वेणीच घालते का, कारण की मी वेणी घातली की बिट्टूला एवढं दाळ आहे माझे, इकडे तिकडे केस निघालेले असले की तिला मी खूप आवडते आणि जर मी व्यवस्थित नीट नेटकी वेणी घातलेली असली ना की तिला अजिबातच आवडत नाही, की लगेच विचकून टाकेल. इथे तर मी माझे पहिला केस नीट करून घेतले, त्यानंतर किचनमध्ये आली, बघितलं तर इथे चिकन मटन आणलेलं, पटकन तयारीला लागली कारण की खूप वेळ लागतो. मी किचनमध्ये आली म्हटल्यानंतर बिट्टूचं कुठं मन लागते हॉलमध्ये बसायला एकटीचं. मग आली ना किचनमध्ये, चालू होतं गाणं वगैरे म्हणणं.
आ गई थे एक बैगन के टोपली में मम्मी हो गई है, मैं लहसुन डाल गई है, मम्मी भाग गई को पापा भाग गई है.
मम्मी भाग गई पप्पा भाग गई, कोणतं गाणं आहे?
ये क्या है?
तसं तर चिकन मटन घरी आणायला भरपूरच वेळ झाला होता आणि यावेळेस मी अजिबात किचनमध्ये काम करत नाही, म्हणजे लवकरच करत असते. आता आठ वाजून गेले होते. आता मी भाजी टाकते, म्हणजे तुम्ही विचार करा ते शिजणार कधी आणि मी बनवणार कधी आणि जेवण कधी करायचं. त्यासोबतच बिट्टूला मला थोडंसं भाषणसुद्धा शिकवायचं आहे, ते कधी शिकवायचं आणि तिचं होमवर्क कधी घ्यायचं. हे काम करत असताना माझं लक्ष नुसतं घड्याळकडे होतं की आणि हा भाजीचा जो कॉन्ट्रॅक्ट आहे तो आहे माझ्याकडे, त्यामुळे हे काम मला एकटीलाच करावं लागलं. मध्ये मध्ये अर्ध डोकं खाण्यासाठी माझी बिट्टू होतीच आजूबाजूला माझ्या. मग काय पदर खोचून मी लागली कामाला, पटापटा सर्व कामं आवरायला सुरुवात केली. तर काय करू मी मला समजत नाही. जेव्हा काम धंद्याची वेळ येईल ना तेव्हा करणार नाही. अरे मम्मी माझे हात दुखती, म्हणजे पाय दुखती, मला कंटाळा आला, मला नाही करायचे. आणि आता किचन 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 सोडत नाही आणि मला सोडत नाही. एका इकडे मी चिकन ठेवलं आहे आणि एका इकडे कुकरमध्ये मटण ठेवलं आहे आणि इकडे मसालासुद्धा भाजून घेत आहे. म्हणजे तीन कामं एकत्र करण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणजे जेणेकरून जे आमचं जेवण आहे ते लवकर बनेल. आणि मला एवढी भूक लागली आहे, सकाळी मी लवकर जेवली त्यामुळे आता माझ्या पोटामध्ये कावळे ओरडत आहेत. आजच्या दोन्ही भाज्या एवढ्या छान झाल्या होत्या ना, त्यासोबत होती भाकरी, म्हणजे चिकन मटन आणि भाकरी असा आजचा बेत होता. एक नंबर जेवण झालं आज. जेवण झाल्यानंतर इथे बिट्टू आणि बिट्टूच्या पप्पाची सुरू आहे मस्ती आणि मी डोक्याला लावत आहे तेल, कारण की उद्या मला करायचे हेअर वॉश. आठवड्यामधून दोनदा तरी केस धुतले पाहिजेत. एवढे टोचत आहेत हे एकदम सुईसारखे.
अच्छा, आपण नौटंकी झोपूया असं.
नौटंकी झोपूया.
हो, असं झोप.
केलं की त्रास, केलं की त्रास, केलं की
मी असं झोपा, मी असं मी असं झोपतो.
हो, असं झोप.
त्रास, हात लावला की त्रास.
चादर नको घेऊ, असं सुद्धा झोप.
आ चला तर मग आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.